संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात मतदानाला उत्साह सुरुवात झालेली आहे जनता उत्स्फूर्तपणे मतदानाला उतरली आहे जनता परिवर्तनासाठी मतदान करेल हे सुस्पष्टपणे जनतेचे चेहरे आणि हावभाव दाखवत आहेत ज्याला बॉडी लँग्वेज म्हणता येईल कारण हे सरकार आताचं सरकार हे महाराष्ट्रातलं शेतकऱ्याच्या विरोधातलं जनतेशी देणं घेणं नसलेलं सरकार गद्दारांचं सरकार पक्ष फोडणाऱ्यांचं सरकार ईडीचं सरकार इन्कम टॅक्स वाल्यांच सरकार या महाराष्ट्रात आहे याच्याविषयी जनतेच्या मनात प्रचंड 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 रोष आहे काल भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटताना पकडले याच्यापेक्षा दुर्दैव ते महाराष्ट्राचं कोणतं असू शकतं भ्रष्टाचारातून जमा केलेला हा पैसा आहे हा हे पैसे कुठून आले पाच कोटी रुपये कोणाच्या खात्यातून आले स्पष्ट आलं पाहिजे आणि ठिकठिकाणी थीक ज्यावेळेस रात्रभर रिव्ह्यू घेत होतो तर सगळे सत्ताधारी पक्षाचे लोक पैसे वाटण्यात मेजॉरिटीने त्यांना सहकार्य करत होती असं वाटतं जनतेची शक्ती एवढी मोठी असते की पोलीस यंत्रणा असेल किती पैसा असेल त्याला उत्तर आज मतदानातून मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे की अनेकांचे नाव झाले लोकांना रात्री शाळे लावून त्यांच्या हे तर मी परवाच सांगितलं की विशेषतः मतदारांना जे अशिक्षित मतदार आहेत गोरगरीब मतदार आहेत मिंदे गटाच्या लोकांनी शाही लावून लो, आधार कार्ड घेतलं इलेक्शन कार्ड घेतलं आणि हजारो रुपये म्हणजे सगळे मिळून कोट्यवधी रुपये वाटले पोलिसांनी दीड हजार रुपयाचा गुन्हा दाखल केलेला आहे फक्त ही पण स्थिती आहे इम्तिज यांचा आरोप खोटा नाही इमतिजेले यांचा आरोप खरा आहे मतदार याद्या आधीपासूनच आम्ही अभ्यास केला आणि एकदा मतदार यादी फायदा अशा काही करता येत नाही जाणीवपूर्वक काही तरुण मुलं आणि म्हातारे यांचं मतदान कुठंतरी लांब दुसऱ्या मतदार यादीला जी ज्याला जे घराजवळ होतं ते दोन किलोमीटर दूर दीड किलोमीटर दूर असं केलेलं आहे मतदार यादी ती प्रकार प्रशासनाची काही जागेवर केले निश्चित याचा अभ्यास चालू आहे परवाचा निकाल लागल्यानंतर याच्यात निवडणूक आयोग याचा निश्चित जाब विचार हल्ला तर झाला नसेल एवढे संजय परंतु पैसे वाटतानाचे अनेक आरोप त्यांच्यावर आहे आणि काल परवा पुणे महाराज येऊन मराठा समाजाच्या विषयी त्यांनी जे जे वक्तव्य त्याच्यामुळे सुद्धा एक मराठा समाजाच्या मुलामध्ये मोठा मु रोष निर्माण झाला काल बऱ्याच जणांचे फोन आले त्याच्यातल्या एखाद्याची प्रतिक्रिया असू शकते बिटकॉइनचा जो विषय आहे गंभीर मग काल विनोद तवडे पैसे वाटत होते त्याचा आरोप त्याचा उत्तर सगळ्यात आधी भारतीय जनता पार्टीने दिलं बिटकॉइनचं काय असेल तर केंद्र सरकारच्या हातात सगळ्या गोष्टी काय करायचं करा ना ताकद असेल तर बिटकॉइनचं जे प्रकरण असेल प्रकार असेल हा माझा सर्रास आहे सगळ्या हिंदुस्थानामध्ये सरकारने त्याच्यावर पावलं उचलली पाहिजे डॅमेज करण्यासाठी हा विषय तुम्ही आता काही करा काही होणार नाही लोकांचा माइंड सेट झालेला आहे लोक या गद्दारांना भारतीय जनता पार्टीला पराभूत करणार आहेत ओके थँक्यू